रविवार 23 फेब्रुवारी 2025. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, तुम्ही ऐकणाऱ्यास मी सांगतो, तुम्ही आपल्या वैऱ्यावर प्रीती करा. जे तुमचा द्वेष करतात त्यांचे बरे करा. जे तुम्हास शाप देतात त्यांना आशीर्वाद द्या. जे तुमची निर्भत्सना करतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा. जो तुझ्या एका गालावर मारतो त्याच्या पुढे दुसराही कर, आणि जो तुझ्या अंगरखा हिरावून घेतो त्याला तुझी बंडीही घेऊन जाण्यास विरोध करू नकोस. जो कोणी तुझ्याजवळ मागतो त्याला दे, आणि जो तुझे काही हिरावून घेतो त्याच्यापाशी ते परत मागू नको. लोकांनी तुझ्याशी जसे वर्तन करावे म्हणून तुझी इच्छा असेल तसे तुम्हीही त्यांच्याशी वर्तन करा. जे तुमच्यावर प्रीती करतात त्यांच्यावर तुम्ही प्रीती केली तर त्यात तुमचा उपकार तो काय? कारण पापी लोकही आपल्यावर प्रीती करणाऱ्यांवर प्रीती करतात. जे तुमचे बरे करतात त्यांचे तुम्ही बरे केले तर त्यात तुमचा उपकार तो काय? पापी लोकही तसेच करतात. ज्यांच्यापासून परत मिळण्याची आशा आहे त्यांस तुम्ही उसने दिले तर त्यात तुमचा उपकार तो काय? जितके दिले तितके परत मिळण्याच्या आशेने पापी लोकही पापी लोकांस उसने देतात. तुम्ही तर आपल्या वैऱ्यावर प्रीती करा, त्याचे बरे करा, निराश न होता उसने द्या, म्हणजे तुमचे प्रतिफळ मोठे होईल आणि तुम्ही परात्पराचे पुत्र व्हाल, कारण तो कृतघ्न आणि दुर्जन यांच्यावरही उपकार करणारा आहे. जसा तुमचा पिता दयाळू आहे तसे तुम्हीही दयाळू व्हा. तुम्ही कोणाचे द्वेष काढू नका, म्हणजे तुमचे दोष कोणी काढणार नाही. कोणाला दोषी ठरवू नका, म्हणजे तुम्हाला कोणी दोषी ठरवणार नाही. क्षमा करा, म्हणजे तुमची क्षमा होईल. द्या, म्हणजे तुम्हास दिले जाईल. चांगले माप दाबून, हलवून आणि शिंग भरून तुमच्या पदरात घालतील. कारण ज्या मापाने तुम्ही मापून द्याल त्याच मापाने तुम्हाला परत मापून देण्यात येईल. चिंतन. शुभवर्तमानाच्या प्रकाशात आवश्यक तो बदल घडवून समाजाची पुनर्बांधणी घडण्यासाठी असेल तर प्रथम व्यक्तींमध्ये अंतर्मनातून बदल होणे गरजेचे आहे. चांगल्या हेतूसाठी समाज बदलावा असे प्रत्येक व्यक्तीला खूप वाटते, परंतु समाजातील व्यक्ती जर बदलल्या तरच संपूर्ण समाज बदलेल हे एक सत्य आहे. अंतःकरणात बदल व हवी असलेली समाजबांधणी परस्पर जोडले गेलेले वास्तव आहे.
अंतर्मनामध्ये जर माणूस लोभी व हाव बाळगणारा राहिला तर मग पैसा आणि शक्ती सामर्थ्याच्या बळावर समाज नैतिकदृष्ट्या अधोगतीच्या मार्गाने जात असते. मग दडपशाही, अन्याय आणि लोकांची पिळवणूक बोकाळते. सत्याचे, न्यायाचे, शांतीचे तंत्र नष्ट केले जाऊन फसवेगिरी, अन्याय व कजेतंटे वाढतात. नवीन समाज घडू शकेल, परंतु समाजातील लोकांची अंतर्मने प्रभू येशूच्या सुवार्तेला अनुसरून परिवर्तित होणे आवश्यक आहे. म्हणून प्रभू येशू मूलभूत मुद्द्याला हात घालतात. प्रभू येशू अंतर्मनातील स्वातंत्र्य आणि खरे प्रेम यावर आपले लक्ष वेधून घेतात. शत्रूवर देखील प्रेम करा हे प्रभू येशूचे अत्यंत शहाणे शब्द आहेत. नाहीतर महात्मा गांधींनी म्हटल्याप्रमाणे संपूर्ण जग एक द्वेषाची भूमी बनेल. शुभवर्तमानाचे उथळ वाचन कदाचित आपणाला सांगितले ते व्यावहारिक नाही. ह्यासाठी खरे धाडस लागते. देवावर श्रद्धेत सखोल मुळावलेली व्यक्तीच ते धाडस करू शकते. पण तरच मग तुमचे प्रतिफळ मोठे होईल आणि तुम्ही परात्पराचे पुत्रकन्या व्हाल, असा मोठा आशीर्वाद प्रभू ख्रिस्त आपणाला देतात. प्रतिस्पर्ध्याचे, शत्रूचे अंतःकरण फक्त अशानेच बदलू शकते. परमपित्याचे अनुकरण हेच आपले ध्येय असू द्या. सेवा करताना आवडीचेच निवडू नका. फक्त मला आवडते तेच चांगले असते असे नव्हे. सर्वांची सेवा करा. आपला अट्टलवादी असेल तर त्या व्यक्तीची सुद्धा. हाच धर्म परमोच्च आहे.